पूर्वी तिथं एकच मस्जिद होती, आता कमीत कमी 9 ते 10 मस्जिदी झाल्या. त्याच्यावर मी आवाज उठवला म्हणून मला मारलं. आज मी अंगठा मध्ये केला म्हणून अंगठा तुटला, डोक्यात बसता तर मी जागा ठार झालो असतो. एका महिन्यात त्यांनी 15 ते 16 लोकांना मारलं. मस्जिदमधून त्याला फंडिंग होतं.
सलमान खुर्शीदनी तर वक्तव्यच केलं की भारताचा पण बांगलादेश होऊ शकतो. सलमान, हा देश तुझ्या बापाचा नाही, हा देश माझ्या बापाने दिलेल्या संविधानाने चालतो. जय शिवराय, जय भीम मित्रांनो. मी ॲडव्होकेट क्षितिज टेक्सास गायकवाड. लोहियानगरमध्ये आपण बघतोय अनेक दिवसांपासून मुस्लिम समाज हा तिथल्या दलित समाजाला त्रास देत आहे. आपण गेल्या वेळेस त्याच्यावर एक व्हिडिओ पण बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये या लोहियानगरचा सगळा प्रश्न मी मांडला होता आणि त्यात अक्षय ढावरे नामक युवकाचं मी नाव घेतलं होतं. ते अक्षय ढावरे आज आपल्याबरोबर आहेत. अक्षय ढावरेंचा उजव्या हाताचा अंगठा भांडणामध्ये या मुस्लिम तरुणांनी कोयत्यानी तोडला होता आणि तो कसाबसा तो नंतर जोडण्यात आला. ते अनेक दिवस हॉस्पिटलमध्ये होते. ते स्वतः आज आपल्याबरोबर आहेत. अक्षयजी
नमस्कार. जय लहुजी, जय भीम.
अक्षयजी, काय सांगाल लोहियानगरमध्ये एकंदर परिस्थिती काय?
लोहियानगरमध्ये अशी परिस्थिती आत्ता की आपल्या लोकांना मारून हाणून पलायन केलं जात आहे आणि अशा भरपूर गोष्टी आहेत. आज मी त्या लोहियानगरमध्ये राहतो आहे, गेले आता जन्मच माझा लोहियानगरचा आहे. तेव्हापासून आम्ही बघतोय तेव्हा आपली संख्या काय होती आणि आज आपली संख्या काय आहे. थोडक्यात यांचं म्हणजे पोरांना मारायचं, एका एका जणांना 20-20 25-25 जणं मारायचे, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी अशा की त्यांनी खूप आपल्या लोकांवर, दलित लोकांवर, मातंग समाजाच्या लोकांवर खूप अत्याचार केलेले आहेत. बऱ्याच गोष्टी अशा पर्यंत त्यांनी पूर आता माझा एका फटक्यात अंगठा तुटला, म्हणजे असं त्यांनी असे भरपूर लोकांना मारलं आत्तापर्यंत.
साधारण पूर्वीच्या लोहियानगर, आता तुम्ही लहानपणीपासून लोहियानगरमध्ये राहताय, पूर्वीच्या लोहियानगरमध्ये आणि आत्तामध्ये तुम्हाला लोकसंख्या मुसलमानांची कशी वाढली, हळूहळू काय त्यांनी काय सुरुवात
आता नेमकं सुरुवात अशी झाली, आता पहिले आपले होते तिथं 80-90% लोक आणि आता लोक राहिलेत आपले 35-40% लोक, म्हणजे 65% ते लोक आत्ता वाढले तिथं. आणि ते काय करतात की आपला एक गरीब व्यक्ती असेल, ते एका व्यक्तीला हेवी डिपॉझिट त्याचं घर घेतात. हेवी डिपॉझिटवर घर घेतलं की तो काय करतो मग दुसऱ्याला आणतो. आता त्यांनी लाख रुपये दिले असेल तर दुसऱ्याने लाख रुपये नाही, त्यांनी 2 लाख रुपये द्यायचे, म्हणजे 2 लाख रुपयाचा भार होता. तर रिक्षा ड्रायव्हर तो 2 लाख रुपये फेडणार कसे?
त्या पद्धतीने ते असे हेवी डिपॉझिट घरं घेत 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 घेत.
म्हणजे व्याजावर पैसे देऊन.
हो हो, व्याज म्हणजे ते हेवी डिपॉझिट म्हणजे तुम्ही असं समजता की थोडं विकत घेतलंय घर. मग असे वाढत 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 आपले लोक गरीब असल्यामुळं, हे असल्यामुळं त्यांनी खूप फायदा उचलून अशा बऱ्याच गोष्टी केल्यात.
तिथे पूर्वी किती दर्गे होते, आता काय दर्गे मशिदी वाढल्या?
आता पूर्वी तिथं एकच मस्जिद होती, आता कमीत कमी 9 ते 10 मस्जिदी झाल्यात, मदरसा झाल्यात. लहान पोरांना त्यांनी शिक्षक देतात, ते काय त्याला मदरसा काहीतरी म्हणतात असं. अशा बऱ्याच गोष्टी की त्यांच्यामुळं त्यांनी खूप एकत्र होऊन तर त्यांनी असं खूप वाढवलं त्यांच्या बाबतीत.
आणि मध्ये आम्ही ऐकलं, बातम्या सुद्धा आल्या होत्या की तिथल्या काही महिलांनी शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला.
हो, तिथं आपण सुरक्षितच नाही तर त्यांनी आपल्याला काहीतरी सुरक्षेसाठी काहीतरी पाहिजे ना.
म्हणजे ती लोक महिलांना पण त्रास त्रास देतात.
हो हो हो, महिलांना बघायचे दृष्टिकोन वेगळे, पुरुषांना बघायचे दृष्टिकोन वेगळे. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी की त्यांनी आपल्या लोकांना नको नको करू, म्हणजे तर लोक आपले घाबरून पळून गेले पाहिजे, म्हणजे पलायन थोडक्यात. हिंदू कसा इथून पलायन होईल.
कुठे कुठे साधारण लोक गेली
आता लोक एक गेला हडपसरला, एक गेला धनकवडीला, एक गेला मर्सीनगरमध्ये.
आणि संख्या काय साधारण?
आता संख्या आपली भरपूर, आता ते म्हणतोय का तुम्हाला मी, तर 35% लोक राहिलेत आपले. म्हणजे आपले 90% लोक त्यांनी पलायन करून त्रास देऊ देऊ लोकांना.
म्हणजे जवळजवळ 70-75 लोक, 60-65 लोक.
आणि हेवी डिपॉझिटचा जो हा विषय आहे ना, मी पर भरपूर जणांना सांगून बी थकलो, पण जास्त करून ते हे करत नाहीत.
म्हणजे एका प्रकारची इलिगल
हुकुमशाही थोडक्यात, इलिगली त्यांनी माफिया. मग सावकारी म्हणजे सावकारी नाही म्हणत, मस्जिदमधून त्याला फंडिंग होतं.
सावकारी चालली आहे त्यांची.
आता तुम्हाला घर नसेल तर तुम्हाला फंडिंग तुमचे काय, तुम्ही सायकल झालं तर तुम्ही 2-2 लाख रुपये आणणार कुठून साहेब? तर ते मस्जिदमधून त्यांना फंडिंग होतं.
असं हळूहळू संख्या त्यांनी वाढवली.
हळूहळू त्यांची संख्या वाढत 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 आतापर्यंत लय भरपूर, म्हणजे भरपूर त्यांची संख्या वाढली आतापर्यंत.
आणि तुमचा जो अंगठा तुटला त्याबद्दल काही?
हो, एका महिन्यात त्यांनी 15 ते 16 लोकांना मारले. त्याच्यावर मी आवाज उठवला म्हणून मला मारलं. आज मी अंगठा मध्ये केला म्हणून अंगठा तुटला, डोक्यात बसला तर मी डागा ठार झालो असतो.
अक्षय ढावरे हे सातत्याने दलित समाजाचा आवाज तिथे उठवतात, त्यामुळे त्यांच्यावर तो अटॅक करण्यात आला होता असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते खरंही आहे. मी स्वतः जाऊन तिथे कमिशनर ऑफिसला वगैरे चौकशी केलेली आहे. तर अक्षयजी, तुम्ही एक लव जिहादचं पण एक प्रकरण मध्ये रजिस्टर केलं, त्याची कंप्लेंट, त्याच्याबद्दल?
हो, आता लवजिहादचा विषय असा आहे की त्यांना ते फंडिंग करतात पोराला. आता ते चाळ्यात कसं अडकवायचं, मग त्याला गाडी घेऊन दे, मग बाकीच्या गोष्टी गाडी घेऊन दिल्यानंतर त्याला बाकीच्या गोष्टी पुरवणं, मग ते आपली पोरगी कशी आहे त्याच्याकडे हे होईल, बघायचा दृष्टिकोन त्याचा बदलन, म्हणजे अशा गोष्टी करून ते लवजिहाद अशा भरपूर केसेस आहेत की त्यांनी दमदाटी करून घरच्यांना तू कंप्लेंट देंगा तो ऐसा होएगा वैसा होगा, अशा भरपूर गोष्टी करून त्यांनी आपल्या पोरी बी पळून न्यायचे भरपूर गोष्टी केल्या. आम्ही मोर्चा बी काढला त्या गोष्टीवर.
आत्ता 2 दिवसांपूर्वी एक प्रकरण झालं होतं. बौद्ध समाजाची मुलगी होती, आणि एक मुस्लिम समाजाचा कॅब ड्रायव्हर होता, त्यांनी 8 का 9 महिने सातत्याने तिच्यावर बलात्कार त्यांनी केला. काही प्रकारचे त्यांनी व्हिडिओ काढले होते. ते सुद्धा प्रकरण अक्षयजींनी समोर आणलं होतं. अक्षयजी, काय प्रकरण आहे?
ते प्रकरण असं होतं की एक तिची मैत्रीण होती. मैत्रीण असताना त्यांनी काय केलं की कॅब तिच्या हाताला लागलेलं, एक इंजरी झाली होती हाताला, तर तिने ती बाहेर असताना तिने एक तिला फोन केला कॅब ड्रायव्हरला, म्हणजे बुक केली. बुक केल्यानंतर ते आले तर त्यांचा नंबर एक्सचेंज झाला. एक्सचेंज झाल्यानंतर ना मग ते त्यांच्याबरोबर रात्रीचा थांबला. रात्रीचा म्हणजे मदत म्हणून नाही का, मग ते थोडा मैत्र सारखा झाला. मित्र झाल्यासारखं तर त्यांनी काय केलं, त्या पोरीचा हे होतं, वाढदिवस होता, तर आपण स्टेटस ठेवतो नाही का, त्या पद्धतीने त्यांनी बघितलं. तर त्यांनी काय केलं, स्टेटस बघतो तो काय म्हणला, मला पार्टी दे, मला पार्टी दे. त्याला खूप फोर्स केला त्या पोरीला. फोर्स केल्यानंतर त्या पोरीने काय केलं, ठीक आहे बाबा चल हाय चल, एक कॅफे आहे माझ्या तिथे येऊन तू खाऊ. तर तिथे आल्यानंतर त्याने एक अशी शाळा केली त्याच्याबरोबर, तिला घेऊन म्हणला नाही माझ्याकडे चावी राहिली, माझ्या भावाला चावी द्यायची. चावी द्यायची म्हणताच की तिने घरी घेऊन गेला. घरी घेऊन गेल्यानंतर त्याला डायरेक्ट घरात नेलं. तर मला इथं पाऊस पडतोय, आपण इथं बसू, इथं बसू की त्याने डायरेक्ट तिचा फोन आणि मोबाईल काढून घेतला. फोन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी काढून घेतल्या आणि त्याने त्याच्याकडे ठेवल्या. मग त्याने ते तिच्यावर बळजबरी करून बाकीच्या गोष्टी केल्या.
बरं.
मग त्यांनी व्हिडिओ काढले, मग त्यांनी त्याच्या हसताना फोटो काढले, व्हिडिओ काढले की तू असं नाही वाटलं पाहिजे की मी तुझ्या बळजबरी केली. मग हसताना काढली व्हिडिओ नाही का, की बाबा माझं असं तुझ्यावर हे नव्हतं, बळजबरी नव्हतं. त्या पद्धतीने काढल्यानंतर ना त्यांनी काय केलं, पॅसिफिक मॉलला त्याला बोलून घेतलं. तेव्हा ते मासिक पाळीमध्ये होती, तरी पण त्याच्यावर त्यांनी भरपूर गोष्टी केल्या गाडीमध्येच. म्हणजे अशा गोष्टी. मग ते आपल्याकडं पीडित महिला आपल्याला शोधत आली, एक मदतीचा हाक मारून. मग आपण त्याच्यावर मदत केली, त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आज ते पोरगा अटक आहे.
आपण बघतोय पुण्यासारख्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी घडतात. म्हणजे लोहिया नगर असेल किंवा या सगळ्या लव जिहादचे प्रकरणं असतील, मागे एक जुन्नरचं प्रकरण झालं होतं, म्हणजे मोजावी तेवढी थोडी आहेत. जी लोकं म्हणतात की लव जिहाद वगैरे असा काही प्रकार नाही, त्यांनी एकदा येऊन या सगळ्या गोष्टी बघाव्यात. पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये सगळं रजिस्टर्ड आहे. जेव्हा सातत्याने मुस्लिम समाजाकडनं असं टार्गेटेड काम केलं जातं, तेव्हा मग आमच्यासारख्यांना या गोष्टी उघड बोलाव्या लागतात. आज पण आपण बघतोय 2-3 दिवसांपूर्वी बांगलादेशमध्ये जे काय झालं आणि तिथल्या पंतप्रधान शेख हसीना यांना तिथनं पळायला लागलं बांगलादेशमधनं पळून त्या भारतात आल्या. ही इतकी दुर्दैवी घटना आहे. पण त्यानंतर इकडचे काही आपण त्यांना आस्तीन के साप म्हणू शकतो, अशा लोकांना इतका आनंद झाला की अरे बांगलादेशसारखी परिस्थिती भारतात पण व्हायला पाहिजे, असे काही काही लोक स्वप्न बघू राहिली. आणि सलमान खुर्शीदसारखी लोक, सलमान खुर्शीदनी तर वक्तव्यच केलं की भारताचा पण बांगलादेश होऊ शकतो.
मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, अशी स्वप्न बघू नका. सलमान, हा देश तुझ्या बापाचा नाही, हा देश माझ्या बापाने दिलेल्या संविधानाने चालतो. त्यामुळे इथे असं आम्ही तरी काही होऊन देणार नाही. आमच्या जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत भारतामध्ये अशा घटना आम्ही होऊन देणार नाही आणि आम्ही वाटेल ते करू, पण हे सगळं थांबवू. अक्षयजी, तुम्हाला काही मेसेज द्यायचा असेल समाजाला तर तुम्ही.
मेसेज फक्त एकच द्यायचा आहे की हिंदू सगळे जागरूक झाले पाहिजे, एकजुटीने राहिले पाहिजे. त्यांचे जसे एकाला मारलं तर 100-200 जण जमतात, तसे आपले बी लोक जमले पाहिजे. त्याशिवाय आपल्याला नाही तर आपल्याला ते खूप जड जाणार आहेत फ्युचरमध्ये.
अगदी बरोबर आहे अक्षयजींचं म्हणणं. आपण सगळ्यांनी एकजुटीने राहिलं पाहिजे, एकदम म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो युनायटेड राहिलं पाहिजे आणि कुणाचं काही झालं तर आपण सगळे एकमेकांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे.
एकत्र
हिंदूंनी, हिंदू असेल, बौद्ध असेल, आपल्या ज्या भारतीय संस्कृतीमधली जी लोकं आहेत, जर आपल्याला खरंच भारतीय संस्कृती वाचवायची असेल तर आपण आपल्याला एक राहण्याशिवाय पर्याय नाही. जय शिवराय, जय भीम.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.